नमस्कार चाकरमणी, आज आपण जात आहोत कोल्हापूरला. आता कोल्हापूरला जाण्यासाठी आपण आपल्या लोकल रेल्वे स्टेशनला आता उभे आहोत आणि ठाण्यावरनं आपली गाडी आहे. आपल्या लोकल स्टेशनवरनं आपण ट्रेन पकडल्यानंतर आपण ठाण्याला जाणार आहोत. ठाण्यावरनं आपली एक्सप्रेस आहे. तर आता बघूया, आपली ट्रेन येईलच लवकर.
लोकल सात वाजून एकोणचाळीस मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेलला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आणि प्लॅटफॉर्म क्रमांक तीन पर आई हुई.
ते ठाणा स्टेशन आलेलं आहे आणि ठाणा स्टेशनला खूप गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. आता चढणाऱ्यांची गर्दी आहे. थोडा वेळ आपण बसूया आणि मग उतरूया. गर्दीत आपल्याला उतरायचं नाही, आपल्याकडे जरा बॅग आहे.
क्रमांक सहा किनाऱ्यापासून दूर उभे एक जलवाहिनी
इथे पण गर्दी आहे, गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता.
पन्नास मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आठ वाजून पन्नास मिनिटांची छत्रपती आहे ते आठ बजकर पचास मिनट की छत्रपती शिवाजी
आपली ट्रेन आलेली नाही महालक्ष्मी एक्सप्रेस. थोड्याच वेळात तिचं आगमन होणार आहे. पाहूया आपण आता, टायमिंग तर झालेला आहे तिचा. अशा प्रकारे मित्रांनो आपली ट्रेन आलेली आहे. ट्रेन अर्धा तास लेट आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाँच पर आ रही है two two six two nine down Tirunelveli via Konkan railway express.
Train अर्धा तास लेट आहे, पण आपलं रिझर्वेशन कन्फर्म आहे. प्रकारे आपली वरची सीट आहे, अप्पर सीट, तर सीट नंबर चोपन्न. तर आता आपण जेवणार आहोत आणि मग झोपणार आहोत. घरातला डबा आणलेला आणि खात आहोत. गाडी आता कल्याणला थांबलेली आहे. तर हे मित्रांनो, आपण आलेलो आहोत पुणा स्टेशनला. पुणा स्टेशनला काही वेळासाठी गाडी थांबलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अरे पुण्यावरनं गाडी आता सुटलेली आहे. नमस्कार नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. लवकरच आपण कोल्हापूरला पोहोचणार आहोत. गाडी लेट झालेली आहे.
आपण कोल्हापूरला पोचलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता आता कोल्हापूर स्टेशन. गाडी लेट सुटली असेल तरी वेळेवर आलेली आहे. आता आपण रूमवर जात आहोत. ट्रेनचा डबा खूप पाठी होता तर आपण चालत आहोत. आता आपण रूमवर आलेलो आहोत. रूमवर आपण फ्रेश होणार आहोत आणि त्यानंतर आपण दुसऱ्या प्रवासाला निघणार आहोत, म्हणजे जिथे आपल्याला जायचं आहे. तर आपण पाहू शकता रूमच्या बाहेर असं आपण तयार झालेलो आहोत आपल्या कामावर जाण्यासाठी, ज्या कामासाठी आपण आलेलो आहोत. तर आता आपण काही नाश्ता करणार आहोत आणि त्यानंतर आपण बस पकडणार आहोत राधानगरीसाठी. तर पाहूया, मी पुढे दाखवेन तुम्हाला. आपण कोल्हापूरच्या बस डेपोमध्ये आहोत. कोल्हापूरचा सी बी एस बस डेपोमध्ये आपण आहोत आणि आपण राधानगरीसाठी जी गाडी सुटणार आहे तिची वाट पाहत आहोत. अशा प्रकारे राधानगरीची बस ही आलेली आहे आणि आता आपण राधानगरीत जात आहोत. राधानगरीत कशासाठी जात आहोत हे तुम्हाला समजेलच चित्रावरून, कारण मी काही सांगणार नाही, आपलं रोजचं काम असतं. तर बघूया आता. अशा प्रकारे बस आता सुटलेली आहे आणि आता आपण प्रवास करत आहोत राधानगरीसाठी. मला खूप झोप आलेली आहे.
अशा प्रकारे आपण राधानगरीला उतरलेलो आहोत. आता आपण जात आहोत कोर्टामध्ये. तर खूप टाईम आहे, जरा निसर्गाचा आनंद घेत घेत जाऊया. ही बाजारपेठ आहे राधानगरीची.
तेवढं तिथून चालत यायला लागलं असतं माहिती आहे आपल्याला, तेवढं ते चालत.
हम्म मित्रांनो, निसर्गाचा आनंद घ्या सगळ्यांनी. बघा झाडं कशी मोठमोठी आहेत.
गाड्या तिथे गेलास ना तर मला फोन कर.
आपण आपल्या कामाच्या ठिकाणी आलेलो आहोत. आता नंतरचं मी दाखवतो. हां.